ऐंशी ब्याऐंशी टक्के विदर्भात आरक्षण, वरच्या मराठ्यांना काही नाही आहे. पश्चिम महाराष्ट्र हे पंचेचाळीस ते पंचावन्नच्या आसपास आरक्षण, वरचं पंचेचाळीस टक्के नाही आहे, वरचे मराठा आहे. तसंच पद्धत कोकण खानदेश अशीच आहे आणि मराठवाड्यात तर पूर्णच आहे. तिकडं हे चार विभाग आहे, तिकडं सहज सापडतात नोंदी, लक्षात घ्या. तिकडं सहज सापडतात म्हणून ह्या आकडा धनाधन वाढला. त्यांना वाटतं एवढा आकडा गेला कसा. तिकडं सुद्धा आरक्षण शंभर टक्के नाही, मग त्यांच्याकडे सहज त्या उपलब्ध होत्यात आणि मराठवाड्यात कसरत करावं लागते, म्हणून तिकडचे जास्त निघाल्या. यस, मी त्यांना विचारलंय दोनदा, हा एकदा नाही दोनदा, मला सुद्धा गैरसमज होताच, ह्या नव्या आहेत का जुन्या आहेत डिक्लेअर करा, सरकारला दोनदा सांगितलं, पण त्यांनी डिक्लेअरच नाही केलं. आता त्यांनी त्याशी सत्तावन्न लाख सापडल्या असं लिहून दिले, त्यामुळे नव्या धरल्या. मग आता ते उत्तर तर द्याय ना, जुन्या करायला लिहून देते मग. म्हणजे एक साधारण आपण एक अंदाजा लावायचा, त्यांनी का जव्या जुन्या आहेत का नव्या आहेत सांगितलं नाही, आणि मी बी जबाबदारीने सांगत नाही नव्या आहेत का जुन्या आहेत. मला शंका आली तर मी विचारलं होतं, त्यांनी सांगितलं नाही. पण ज्या अर्थी त्यांनी आकडाच दिला आता की सत्तावन्न लाख नोंदी सापडल्यात, मी चोपन्न म्हणलो होतो, नुसतं अंतरवालीहून मुंबई जाऊन तर तेवढ्या सापडल्या, ते म्हणले सत्तावन्न लाख आकडा झाला आणि एकोणचाळीस लाख वाटप केल्या. मग मला सांगा आता, बरं बाकी सगळ्या जुन्या एकोणचाळीस लाख का होईना नव्या वाटल्या ना, वाटल्या तर म्हणल्यावर एक अंदाज होता ह्या सगळ्या नव्या आहेत, फक्त आता मराठ्याला आडं पडायचं म्हणून काहीतरी म्हणायचंय, परंतु यांचा गैरसमज नाही होऊ शकत, ते त्याचा होतो, ते जे दुसऱ्याच ते काहीही करतं मोकळं बरोबर होते.
बरं दादा, विषय असा आहे की तुम्ही असे म्हणाला प्रेसमध्ये आणि सरकारने तुम्हाला असं आश्वासन दिलं की आंतरवालीसह राज्यभरातील सर्व मराठा आंदोलकावरील गुन्हे मागे घेणार. पण काल फडणवीसांनी असं म्हटलेलं आहे की मराठा आंदोलकावरील गुन्हे सरसकट आम्ही मागे घेणार नाही.
मग आंदोलन सुरू राहणार, मागे नाही घेणार तर ही दणका सुरू राहणार.